मी माझं मनोगत एका कवितेतून व्यक्त करतो आणि जास्त वेळ घेणार नाही. राजीभाऊ, काळजी करू नका. जीवन कसं जगावं बाप्पू आपण शिकलात साईंच्या शिकवणीतून. मुलींचे कन्यादान केले या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून. बापूंच्या जीवनात सुमित्रा काकूंचं पाऊल पडलं आणि जिद्द, चिकाटी, मेहनत आणि वेळ साधण्याच्या कलेनं बापूंनी घेतली यशाची चाहूल. 24 वर्षापूर्वी इवलेसे रोप लावले, 24 वर्षापूर्वी इवलेसे रोप लावले, त्याचा आज झाला आहे वटवृक्ष. शिर्डी ग्रामस्थांची बापूंच्या निरपेक्ष कार्याची यातूनच पटावी साक्ष. 2500 लोकांचे संसार बापूंनी वसवले, 2500 लोकांचे संसार बापूंनी वसवले. मनी नाही कसलाच गर्व. बाबांचे आशीर्वाद, नामदार साहेबांची साथ व शिर्डी ग्रामस्थांच्या सहकार्यांना निरंतर सुरू राहील हेच पर्व. या विवाह सोहळ्यासाठी आपापल्या परीनं जो तो असतो दक्ष. या विवाह सोहळ्यासाठी जो तो आपापल्या परीनं असतो दक्ष. मला असं वाटतं बाबा सुद्धा या विवाह सोहळ्यासाठी हजर राहत असतील प्रत्यक्ष. मला नक्कीच असं वाटतं या विवाह सोहळ्यासाठी बाबाही हजर राहत असतील प्रत्यक्ष. कितीही अवघड असू द्या प्रश्न, कितीही येऊ द्या बला, कितीही अवघड असू द्या प्रश्न, कितीही येऊ द्या बला, बाबांच्या आशीर्वादानं सही सलामत सुटण्याची बापूंकडे आहे उपजत कला, बापूंकडे आहे उपजत कला. मला या ओवीकडे बापू लक्ष द्यावं असं वाटतंय. बापूंचे सहकारी म्हणतात, बापूंना येते मोहिनी विद्या, बोलता बोलता करतात समोरच्या माणसाच्या मनावर गारूड. बापूंचे सहकारी म्हणतात, बापूंना येते मोहिनी विद्या, बोलता बोलता करतात समोरच्या माणसाच्या मनावर गारूड. एक वेळेस अभंग कळेल, ओवी कळेल, पण करणार नाही हरिभक्त परायण कैलास बापू रचित भारूड, हरिभक्त कैलास बापू रचित भारूड. मला या ठिकाणी एवढंच म्हणावं वाटतं, आभाळा एवढं काम करणाऱ्या काकी व बापूंच्या जीवनात दुःखाचा लवलेश नसावा, बापूंच्या जीवनात दुःखाचा लवलेश नसावा. बाबांच्या कृपेनं आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण समाधानाने असावा. बापू एवढे आशीर्वाद शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. बापू एवढे आशीर्वाद शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत. पूर्ण होतील तुमच्या सर्व इच्छा. या विवाह सोहळ्यासाठी सर्व उपस्थितांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डीच्या आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक सोहळ्याचं हे 24वां वर्ष. मागील 24 वर्षाच्या झालेल्या विवाहात मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे. झालेले प्रत्येक विवाह हे दिमाखदार झालेले आहेत. झालेला प्रत्येक विवाह त्या दाम्पत्याला आनंद देऊन गेलेले आहे. झालेले सगळे विवाहामध्ये आत्तापर्यंत एकाही विवाहाची, एकाही जोडप्याची आयोजकाकडं, संयोजकाकडं तक्रार आलेली नाही. आणि आतापर्यंत जे 2500 विवाह झालेत ते 2500 कुटुंब कैलास बापूशी अद्यापही संबंध ठेवून आहेत. असा हा पुण्याचं काम करणारी ही संघटना, जे कन्यादान हे सर्वात पवित्र अशा प्रकारचं दान आहे, हे दान चॅरिटेबल ट्रस्ट संस्थेच्या वतीनं बापू करतायत, काकी करतायत, त्यांचं मनपूर्वक आभार. मी आपणाला विनंती करतो की आपण बापूंसाठी आणि काक्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाव्यात, कारण एखादा कार्यक्रम सतत 24 वर्ष चालू ठेवणं ही काही सोपी गोष्ट नाही. कमलाकर भाऊ म्हणाल त्याप्रमाणे एखादी संस्था असेल, कारखाना असेल तर त्यांनी केलेला कार्यक्रम आपण समजू शकतो, पण बापू एका शहरातील प्रथम नागरिक म्हणून त्यांनी जेव्हाही जबाबदारी स्वीकारली ती अद्यापर्यंत तशी चालू ठेवली आणि अजूनही ते पुढे चालवतील अशी मला अपेक्षा आहे. आतापर्यंत 2500 विवाह त्यांनी लावून दिलेत आणि यावर्षी सर्वधर्मी अशा प्रकारचे 41 विवाहाची नोंद आज रोजी आपल्याकडे झालेली आहे आणि उद्या 41 विवाह आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतील. आपण सर्वांनी या विवाह प्रसंगी हजर राहावं, या वधूवरांना आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. कारण उद्या आचारसंहिता असल्या कारणानं कुठलेही राजकीय नेते स्टेजवर राहणार नाहीत, संत महंत उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे सामुदायिक सोहळा हा वेळेत होईल अशा प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त करूया आणि आपण सर्वांनी या विवाह प्रसंगी आपण उपस्थित राहून आशीर्वाद द्यावेत. मीही या विवाह प्रसंगी जी नोंदणी विभाग असते त्या नोंदणी विभागाचा काम करत असल्या कारणानं अतिशय काटेकोरपणे हे कागदपत्र पाहून आपण विवाह करत असतो. त्यात कोणत्याही प्रकारचं गाधा येणार नाही अशा प्रकारची व्यक्त करतो. आणि
सर्वप्रथम मी आलेल्या आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. एक वक्ता गेला, दुसरा आला का समोरचे चेहरे बदलत असतात, बरोबर ना मंगेश नाना? तसे तुमचे चेहरे मला समजतंय सगळं, कारण की शिर्डीच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये सगळ्या घटकांना, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारं एकच व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे कैलास बापू कोते. पण ह्या सगळ्या लोकांना चांगला ओळखणारा त्यांच्यातला सगळ्यात छोटा कार्यकर्ता म्हणून देखील मीच आहे. त्याच्यामुळं चेहऱ्यावरचे हावभाव मला समजतात. परंतु आजचा हा जो कार्यक्रम आहे, गेल्या अनेक वर्षापासून हा कार्यक्रम सुरू आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगाल, कुठलीही गोष्ट एखादी जर सातत्याने करायची असेल तर ती गोष्ट सातत्याने करण्यासाठी त्या नेत्यामध्ये, त्या सामाजिक कार्यकर्त्यामध्ये खूप क्षमता असावी लागते. ती क्षमता असल्याशिवाय कुठलंही कार्य हे सातत्याने होऊ शकत नाही आणि ती सर्व क्षमता आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक कैलास बापू कोतेंमध्ये आहे. त्याच्यामुळंच हा विवाह सामुदायिक विवाह सोहळा गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने सुरू आहे. हा सातत्याने सुरूच आहे, परंतु हा कार्यक्रम घ्यायचा म्हणून कधी घेतला जात नाही. ह्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मी पहिली 12 वर्ष सर्व लग्नाचं मंडपातलं जे काम आहे त्याची व्यवस्था बघितलेली आहे. जे काही करायचं ते चांगलं करायचं आणि मला असं वाटतं की जे काही करायचं ते चांगलं करायचं, याच्याचमुळं आत्तापर्यंत जेवढे पण लग्न झालेत त्यांचे सगळ्यांचे संसार जे आहेत ते सुरळीत चालू आहेत आणि त्या सुरळीत चाललेल्या संसारामुळंच सगळ्यांचे आशीर्वाद या ठिकाणी कैलास बापूंवर आजपर्यंत तसेच आहे. त्याच्यामुळं बापूंचं हे चांगलं चाललेलं कार्य कधीही आत्तापर्यंत थांबलेलं नाही. मी आज मांडव डहाळे जेवणाच्या निमित्ताने एवढंच आपल्या शिर्डीकरांना, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वजण ज्या ज्या ठिकाणी असे सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतील त्या ठिकाणी आपण सर्वांनी सहभागी व्हावं. कैलास बापूंच्या या सामुदायिक विवाह सोहळ्याचा आदर्श हा फक्त आपल्यासाठी सामुदायिक विवाह सोहळा असेल, परंतु मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, महाराष्ट्रातील सर्व दुष्काळी भागांमध्ये कैलास बापूंचा आदर्श घेऊन आज मोठ्या प्रमाणावर सामुदायिक विवाह सुरू झालेला आहे. ही अतिशय अभिनंदनाची आनंदाची गोष्ट आहे आणि मला विश्वास आहे की गेल्या अनेक पुढच्या वर्षांमध्ये हा कार्यक्रम जसा जसा पुढे जाईल, हा भारतामध्ये एक आदर्श सामुदायिक विवाह सोहळा कसा करावा तो शिर्डीमध्ये येऊन या ठिकाणी कैलास बापूंनी आयोजित केलेला विवाह सोहळा बघतील आणि संपूर्ण भारतभर सामुदायिक विवाह सोहळे होतील यात शंका नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि बापूंना देखील खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये आपल्याकडून असेच आणखी या ठिकाणी मोठे मोठे कार्यक्रम होतो हो आणि त्यामध्ये आमचाही सहभाग कुठे ना कुठे असावा अशा प्रकारची आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आता बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. गेल्या 24 वर्षापासून बापूंनी हा सामुदायिक विवाह सोहळा सुरू केला आणि आज सचिन तांबेंनी सांगितल्याप्रमाणे आदर्श जसा घ्यावा तसं, म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश असा, सचिननी सांगितल्याप्रमाणे शिर्डीत येऊन जे बाहेर विवाह होतात, तर शिर्डीचं अनुकरण जर केलं तर निश्चितच यामध्ये भर पडेल. मी या ठिकाणी बापूंनी हा जो उपक्रम सालाबादप्रमाणे घेतात आणि त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थ मित्रपरिवार या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात, त्याबद्दल मी मनापासून आपणा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि बापूंना आपणा सर्वांना उद्या उपस्थित राहण्याबद्दल आमंत्रण देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.